आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. दोन आमदारांची हकालपट्टी, भाजपमध्ये खळबळ. भाजपने आमदार एस टी सोमशेखर आणि शिवराम हेब्बार या दोघांनाही पक्षातून काढून टाकण्याचा आदेश जारी केला आहे. पक्षविरोधी कारवायांमुळे या दोन्ही आमदारांना भाजपमधून काढून टाकण्याचे आदेश जारी करण्यात आले आहेत. भाजप हायकमांडने त्यांना सहा वर्षांसाठी पक्षातून काढून टाकण्याचा आदेश जारी केला आहे. भाजपने हायकमांडने उत्तर कर्नाटक जिल्ह्यातील येल्लापूरचे आमदार शिवराम हेब्बार आणि बेंगळुरूच्या यशवंतपूरचे आमदार एस टी सोमशेखर यांना पक्षातून बाहेर काढण्याचा आदेश जारी केला आहे. त्यामुळे भाजपच्या वर्तुळात खळबळ माजली आहे. यापूर्वी विजयपूरचे आमदार बसनगौडा पाटील यांच्यावरही अशा प्रकारचा कारवाईचा बडगा उगारण्यात आला होता. त्यामुळे आता भाजपच्या वर्तुळामध्ये तीव्र नाराजीची लाट उमटली आहे. बेळगावात कोरोनाचा आणखी एक रुग्ण आढळला. कोरोनाच्या रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढत असून त्यामुळे चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. बेळगावातील एका बहात्तर वर्षीय वृद्धाला कोरोनाची लागण झाल्याचे निष्पन्न झाले आहे. रुग्णावर बेळगाव येथील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तपासणी दरम्यान या संदर्भात अधिक माहिती मिळाली असून कोरोना संसर्ग झाल्याचे स्पष्ट झाले आहे, अशी माहिती D H O doctor Ishwar Gadadi यांनी माध्यमांना दिली आहे. यापूर्वी एका महिलेला देखील कोरोनाची लागण झाल्याचे स्पष्ट झाले आहे. श्री शनैश्वर जयंतीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न. श्री शनैश्वर जयंतीनिमित्त मंगळवारी पाटील गल्ली येथील श्री शनी मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये भक्तगण मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. त्यांनी दर्शन घेऊन विविध पूजन कार्यक्रमात सहभाग घेतला होता. सकाळी सूर्योदयाच्या वेळी शनिदेवाचा जन्मकाल होता. जन्मकाल झाल्यावर रुद्राभिषेक करण्यात आला. त्यानंतर तैलाभिषेक करण्यात आले. दुपारी महापूजा झाल्यावर अलंकार सेवा करण्यात आली. संपूर्ण दिवसभर मंदिरात भक्तांना प्रसादाचे वितरण करण्यात आले. मंदिराचे ट्रस्टी निरंजन अध्यापक यांच्यासह अध्यापक कुटुंबातील इतर सदस्यांनी उपक्रमाच्या संयोजनासाठी परिश्रम घेतले.
चिदंबरनगर येथे श्री शनैश्वर जयंती साजरी. श्री शनैश्वर जयंतीनिमित्त मंगळवारी चिदंबरनगर येथील श्री शनी मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये भक्तगण वर्गाने मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. शनी जयंतीच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमांना भक्तवर्गाने उपस्थित राहून श्री शनिदेवाचे दर्शन घेतले. तसेच विविध प्रकारचे अभिषेक देखील यावेळी करण्यात आले. यावेळी मंदिराचे ट्रस्टी विजय शानबाग यांच्यासह कुटुंबातील इतर सदस्यांनी उपक्रमाचे संयोजन केले होते. एम के हुबळी येथून निघालेल्या दिंडीचे बेळगावात उत्साही स्वागत. आषाढी वारीसाठी एम के हुबळी येथून पंढरपूरला निघालेल्या पायी दिंडी यात्रेचे आगमन बेळगावात झाले. सोमवारी सायंकाळी या दिंडीतील वारकऱ्यांचे स्वागत जोशीमळा खासबाग येथील रहिवासी रवींद्र कल्पवृक्ष यांच्या निवासस्थानी करण्यात आले. त्यानंतर येथील श्री गणेश मंदिरात वारकरी मंडळींचे भजन झाले. या कार्यक्रमात पायी दिंडीतील सहभागी वारकरी मंडळींसाठी भोजन व्यवस्था करण्यात आली होती. दिंडीचे प्रमुख संचालक पुंडलिक हालपनवर यांनी याबद्दल समाधान व्यक्त केले. मंगळवारी सकाळी या दिंडीतील सदस्यांनी प्रस्थान केले. सर्व वारकऱ्यांचे उपस्थित सदस्यांनी आशीर्वाद घेतले. कार्यक्रम संयोजनासाठी रूपा कल्पवृक्ष, विनायक कल्पवृक्ष, निशा कल्पवृक्ष, वैष्णवी कल्पवृक्ष यांच्यासह कुटुंबातील सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. फोर्ट रोडवरील खड्ड्यांमध्ये साचले पाणीच पाणी. दररोज मोठ्या प्रमाणात वर्दळ असणाऱ्या फोर्ट रोड परिसरातील रस्त्यावर मुसळधार पावसामुळे अधिक प्रमाणात खड्डे निर्माण झाले आहेत. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेला हा रस्ता आता पाण्याने भरून गेला आहे. तसेच हा रस्ता आता वाहन चालकांसाठी धोकादायक बनला आहे. फोर्ट रोड परिसरात विविध प्रकारचे साहित्य उपलब्ध होत असल्याने या ठिकाणी रस्त्यावर नेहमीच वाहन चालकांची गर्दी असते. हा महत्त्वाचा मार्ग मानला जातो. या ठिकाणी रस्त्यावरून वाहनधारकांची देखील मोठी गर्दी असते. परंतु गेल्या काही महिन्यांपासून येथील रस्त्याची चाळण होऊन देखील रस्त्याची डागडुजी करण्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करण्यात आले आहे. त्यामुळे पावसाला सुरुवात होताच या ठिकाणी पाण्याची तळी निर्माण होत आहेत. त्यामुळे येथून ये जा करणाऱ्या नागरिकांना खड्ड्यांचा अंदाज येत नाही आणि अनेकांना अपघातांना सामोरे जावे लागत आहे. सदाशिवनगरात इनोव्हा वाहनांची अनेक वाहनांना धडक. सदाशिवनगर परिसरात सोमवारी मध्यरात्री गोवा पासिंग असलेल्या एका इनोव्हा वाहनाने अनेक वाहनांना धडक दिली. तसेच भीषण अपघात घडवला. यामध्ये एक मिनी गुड्स रिक्षा, पाच दुचाकी पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्या आहेत. तसेच तीन जण जखमी झाले आहेत. या घटनेमुळे नागरिकांमध्ये पुन्हा एकदा भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सदाशिवनगरमधील अंकुश शॉप समोर सोमवारी मध्यरात्री बारा वाजण्याच्या सुमारास एका भरधाव वेगाने आलेल्या इनोव्हा गाडीने दुकानासमोर उभ्या केलेल्या मिनी गुड्स रिक्षा आणि पाच दुचाकींना धडक दिली. या धडकेमध्ये वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अशाच स्वरूपातील अपघात कॉलेज रोडवर देखील घडला होता. त्यामुळे याचीच पुनरावृत्ती घडल्याची चर्चा होत आहे. माजी मंत्री वीरकुमार पाटील यांच्या पुत्रासह पाच जणांना अटक.
सध्या महाराष्ट्रात गाजत असलेल्या वैष्णवी हगवणे यांच्या मृत्यू प्रकरणामध्ये माजी मंत्री वीरकुमार पाटील यांच्या मुलासह पाच जणांना अटक करण्यात आली आहे. पसार झालेल्या संशयितांना आश्रय दिल्याप्रकरणी पिंपरी चिंचवड पोलिसांनी पाच जणांना अटक केली. यामध्ये कर्नाटकाचे माजी ऊर्जा मंत्री वीरकुमार पाटील यांचा मुलगा प्रीतम याचा समावेश आहे. या कारवाईनंतर या प्रकरणातील संशयितांची संख्या आता अकरा झाली आहे. वैष्णवी यांच्या मृत्यू प्रकरणात पोलिसांनी प्रीतम वीरकुमार पाटील यांच्यासह मोहन बंडू उत्तम भेगडे तसेच अमोल विजय जाधव आणि राहुल दशरथ जाधव या यांना अटक केली आहे. या संदर्भात आता पोलीस अधिक तपास करीत आहेत.
याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.